करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरातील मनकर्णिका कुंडाच्या पुनरुज्जीवनाचं काम गेली 4 वर्ष सुरू आहे. देवस्थान समितीकडून हे काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. पुढील 3 महिन्यात हे काम पूर्ण करावं अशी मागणी हिंदू जनजागृती समितीनं केली आहे.
श्री अंबाबाई मंदिरातील मनकर्णिका कुंडाभोवती भाविकांची श्रद्धा जोडलेली आहे. काही वर्षांपासून पूर्णपणे मुजवलेल्या मनकर्णिका कुंडाला पुनरुज्जीवित केलं जात आहे. त्यासाठी गेले 4 वर्ष अंबाबाई मंदिर परिसरात काम सुरू आहे. या कामात काही कायदेशीर अडचणी निर्माण झाल्यात, पण पूर्वीप्रमाणे अंबाबाई मंदिर परिसरात मनकर्णिका कुंड दिसावा अशी भाविकांची इच्छा आहे. या पार्श्वभूमीवर आज हिंदू जनजागृती समितीच्या कार्यकर्त्यांनी मनकर्णिका कुंडाची सद्यस्थिती आणि आजवर झालेल्या कामांची पाहणी केली. कुंडाच्या कामाला गती देऊन येत्या 3 महिन्यात काम पूर्ण करावं अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. यावेळी सुनील घनवट, अभिजित पाटील, शिवानंद स्वामी, मनोहर सोरप, संभाजीराव भोकरे, राजू तोरसकर, योगेश केळकर, शरद माळी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.